Hello friends, welcome to my channel Marathi Asmita. तर श्रावणाला सुरुवात ही झालेली आहे आणि श्रावण महिन्यात विशेषतः शिवपूजा केली जाते, शिवलिंगाची पूजा केली जाते. तर अशा वेळी white कलरची साडी घालून म्हणजेच पांढऱ्या रंगाची साडी घालून जर तुम्ही शिवाची पूजा केली तर ती शुभ मानली जाते. त्यासाठी बऱ्याच महिला श्रावण महिन्यासाठी स्पेशली white sari परचेस करत असतात. बट कुठल्या पॅटर्नमध्ये साडी घ्यावी यात मात्र त्यांचा गोंधळ होऊन जातो. तर त्यासाठीच आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खास असा होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा एंडपर्यंत नक्की बघा. तर तुम्ही शिफॉन, जॉर्जेट, त्याचबरोबर खण साडीमध्ये सुद्धा white साडी तुम्हाला खूप छान मिळेल. काठपदर साडीमध्ये सुद्धा तुम्हाला white साडी ही खूप उत्तम मिळू शकते आणि ती दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसते. त्याचबरोबर तुम्हाला जर प्रोफेशनल लुक हवा असेल तर तुम्ही ऑर्गेन्झामध्ये white साडी परचेस करू शकता. त्याचबरोबर कॉटनमध्ये सुद्धा white साड्यांचं बरंच असं collection आहे जे की तुमच्या अंगावर खूप उठून आणि खुलून दिसतं. जर तुम्ही प्लेन white साडी घेतलीत आणि त्या त्यावर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वेअर केलं, जसं की पिंक कलर आहे, रेड कलर आहे आणि ग्रीन कलर, हे तीन कलर white साडीवर खूप उठून आणि खुलून दिसतात. यावर तुमचा लुक हा खूप जास्त खुलून दिसेल. सो तुम्ही white कलरची प्लेन साडी परचेस करा आणि त्यावर कलमकारी किंवा वेगळ्या पॅटर्न्समध्ये कुठल्याही प्रकारचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वेअर करून खूप क्लासी आणि ट्रेंडी लुक क्रिएट करू शकता. ब्लाऊज पॅटर्न्समध्ये सुद्धा तुम्ही जर थोडासा मॉडर्न टाईपचा ब्लाऊज चूज केला, म्हणजे थोडासा स्टायलिश ब्लाऊज चूज केला, जसं की बोटनेक आहे, व्हीनेक आहे, हे ब्लाऊज पॅटर्न सध्या खूप सुंदर आणि छान दिसतात. त्यांनी तुम्हाला खूप क्लासी आणि स्टायलिश लुक येईल. तर अशा प्रकारे तुम्ही white साडीवर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वेअर करून अगदी स्टायलिश लुक क्रिएट करू शकता. Thanks for watching my full video. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी माझ्या चॅनलवर घेऊन येत असते fashion, beauty, hair care, skin care related video. जर या विषयांमध्ये तुम्ही इंटरेस्टेड असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट्स करून सांगायला विसरू नका आणि तुम्हाला अजून कुठले व्हिडिओ बघायला आवडतील हे सुद्धा तुम्ही मला कमेंट्समध्ये मेन्शन करा. नक्कीच त्या टाईपचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care, bye.